बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या फरार ट्रस्टींच्या अटकेची ही बातमी आहे. मुंबई हायकोर्टानं फटकारल्यानंतर शाळेचे चेअरमन उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना पोलिसांनी अटक केली. तब्बल चव्वेचाळीस दिवस हे दोघं कुठं लपून बसले होते, ते कसे सापडले, पाहूया हा रिपोर्ट.
उदय कोतवाल आणि तुषार आपटे लैंगिक अत्याचारामुळे वादात सापडलेल्या बदलापूरच्या शाळेचे फरारी चेअरमन आणि सचिव. बदलापूरच्या घटनेनं अवघा महाराष्ट्र सुन्न झाला. या प्रकरणातला प्रमुख आरोपी akshay शिंदेला अटक झाली. त्यानंतर कथित पोलीस एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यूही झाला. तब्बल चव्वेचाळीस दिवस उलटले तरी फरार झालेले कोतवाल आणि आपटे पोलिसांना सापडत नव्हते. कोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर चोवीस तासाच्या आत ठाणे पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. कुठे सापडले कोतवाल आणि आपटे? कर्जतमधील गौर कामत इथं आपटेच्या फार्म हाऊसवर दोघे लपून बसल्याची चर्चा होती. ठाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक चारच्या पथकाला तुषार आपटेचं लोकेशन ट्रेस झालं. ते दोघे कुणाला तरी भेटण्यासाठी कर्जत तालुक्यातील वांजळे गावात येणार असल्याची माहिती पोलिसांना समजली. त्यानुसार बुधवारी संध्याकाळी सहा वाजता पोलिसांनी सापळा रचला. हडप वडापाव सेंटर इथं वडापाव खात असतानाच पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी जेरबंद केल्यानंतर उदय कोतवाल यांचा रक्तदाब वाढला. त्यांना ठाणे मध्यवर्ती रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं. बुधवारी कोतवाल आणि आपटे या दोघांनाही कल्याण कोर्टात हजर करण्यात आलं. कोतवाल आपटेंना जामीन, पुन्हा अटक. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातले पुरावे नष्ट करण्याचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यांच्याविरुद्ध दोन गुन्हे नोंदवण्यात आले. गुन्हा क्रमांक तीनशे ऐंशी मध्ये दोघांनाही पंचवीस हजार रुपयांचा जामीन मंजूर करण्यात आला. त्यानंतर गुन्हा क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी मध्ये पोलिसांनी दोघांनाही पुन्हा अटक केली. त्यामुळे दोघांचाही मुक्काम पोलीस कोठडीतच असणार आहे.
दोन सी आर आता तीनशे ऐंशी मध्ये त्याला अरेस्ट केलं होतं, त्यांना आज हजर केलं. हजर केल्यानंतर त्याला जामीन झाला. आता परत पोलिसांनी ताबा मागितला तीनशे एक्क्याण्णव सी आर मधला, तेव्हा आता पोलिसांनी कोर्टाने ग्रँट करून त्याला घेऊन गेले पोलीस. तर उद्या त्याला.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी akshay shinde पोलीस एन्काउंटरमध्ये ठार झाला. आता मोठ्या प्रयत्नानं कोतवाल आणि आपटे हे सह आरोपी ट्रस्टी पोलिसांच्या हाती लागलेत. त्यांच्यावर काय कारवाई होते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.